Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज उमरगा. उमरगा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. उमरगा पोलीस कार्यक्षेत्रात गंभीर गुन्हे करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास झिरो एक वर्षाकरिता धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. इसम नामे प्रशांत अशोक पुरातले, वय पंचवीस वर्षे, राहणार काले फ्लॉट, उमरगा हा त्यांचे साथीदारांसह उमरगा शहरातील तसेच आजूबाजूच्या खेड्यातील लोकांसोबत क्षुल्लक कारणावरून भांडण तक्रारी करून स्वतःचे वर्चस्व व लोकांचे मनात त्यांची जरब बसावी म्हणून त्यांना मारहाण करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, प्रसंगी घातक शस्त्रांचा वापर करून जीवे ठार मारणे, महिला व मुलींचे विनयभंग करणे अशा प्रकारचे कृत्ये वारंवार करीत असल्याने व त्यांना यापूर्वी खून, विनयभंग करणे, दुखापत करणे तसेच धार्मिक भावना भडकाविणे यासारखे गंभीर गुन्ह्यात अटक करून देखील त्यांचे गुन्हेगारी कृत्यामध्ये काही एक फरक न पडता तो परत अशा प्रकारे गुन्हा करीत असल्याने त्यांच्या अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यामुळे उमरगा शहरातील तसेच आजूबाजूच्या खेड्यातील सर्वसामान्य नागरिक, व्यापारी वर्ग व महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यांच्या सततच्या दहशतीमुळे त्यांच्या विरोधात कोणीही नागरिक तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हते. इतकी भीती नागरिकांमध्ये बसली होती. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले समाजासाठी धोकादायक असणारा इसम नामे प्रशांत अशोक पुरातले, वय पंचवीस वर्षे, राहणार काळे फ्लॉट, उमरगा, तालुका उमरगा यास तडीपार करण्याकरिता माननीय उपविभागीय दंडा दंडाधिकारी उमरगा यांच्याकडे सविस्तर प्रस्ताव सादर केले होते. त्यानुसार श्री गणेश पवार, उपविभागीय दंडाधिकारी उमरगा यांनी सदर प्रकरणात चौकशी करून नामे प्रशांत अशोक पुरतले, वय पंचवीस वर्ष, राहणार काळे फ्लॉट, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यास एक वर्षा कालावधीसाठी धाराशिव जिल्ह्याच्या स्थल सीमेतून हद्दपार करण्याचे आदेश देऊन तसे आदेश पोलीस ठाणे उमरगा येथे प्राप्त झालेले दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी नमूद इसमास ताब्यात घेऊन त्यास धाराशिव जिल्ह्याचे स्थल सीमेतून तडीपार करून लातूर येथे सोडण्यात आले आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की नमूद तडीपार व्यक्ती प्रशांत अशोक पुरातले, वय पंचवीस वर्ष, राहणार काळे फ्लॉट, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव हा धाराशिव जिल्ह्याचे स्थल सीमेत तसेच उमरगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रवेश केल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस ठाणे उमरगा येथे कळविण्यात यावे.
तसेच नागरिकांनी गावगुंडाचे होणारे त्रासबाबत सदर गावगुंडांना न भीता तात्काळ पोलीस ठाणे येथे तक्रार द्यावे. पोलीस ठाणे उमरगा सदैव आपले सुरक्षेकरिता तत्पर आहे. अश्विनी शॉ भोसले, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन उमरगा, जिल्हा धाराशिव. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.